मराठी मातृभाषा चॅनलवर आपले स्वागत. आज आपण मराठी बालभारती इयत्ता तिसरीमधील कविता क्रमांक तीन पडघमवरती टिपरी पडली या कवितेचा अभ्यास करणार आहोत. पडघम वरती टिपरी पडली तडम तडतड तडम, कौलावर थेंब टपोरे तडम तडतड तडम. या कवितेत कवीने पावसाचं वर्णन केलेलं आहे. पडघमवरती, तर पडघम म्हणजे काय तुम्हाला माहीत आहे का? पडघम हे एक वाद्य आहे. ते असं चामड्यापासून बनवलेलं जातं, गोलाकार आकाराचं एक चामडं असतं. आणि टिपरी, टिपरी हे एक ते पडघमवर वाजवण्याचंच एक साधन आहे. त्या टिपरीने ते पडघम असं वाजवलं जातं आणि ज्यावेळेस ते पडघम वाजवलं जातं त्यावेळेस तडम तडतड तडम असा आवाज होतो. सेम तसाच आवाज पाऊस कौलावर, पावसाचे टपोरे थेंब कौलावर पडल्यावर होतो असं कवीला म्हणायचं आहे. जसा पडघम टिपरी पडघमवरती पडली तर पडघमचा आवाज कसा होतो, तडम तडतड तडम. तसाच कौलावर पावसाचे टपोरे थेंब पडल्यावर त्या थेंबांचा आवाज तडम तडतड तडम असा होतो, असं ह्या ओळींमध्ये कवीला म्हणायचे आहे. म्हातारी हरभरे भरडते ढगात गडगड गडम, थेंबासोबत वीज कोसळे कडम कडकड कडम. पाऊस येण्याआधी काळेकुट्ट असे ढग येतात आणि त्या ढगात गड गडगड गडम असा आवाज होतो. तर ह्या ठिकाणी कवीला असे वाटते की पाऊस येण्याआधी ढगात जो आवाज होतो ना गडगड गडम, तो आवाज ह्याच्यामुळे होतो की कवीला असं वाटतं की ढगामध्ये म्हातारी आहे आणि ती हरभरे भरडतीये आणि त्यामुळे ढगातून गडम गडगड गडम असा आवाज येतो असं कवीला वाटते. थेंबासोबत वीज कोसळते, थेंबासोबत ज्यावेळेस वीज कोसळते त्यावेळेस त्या विजेचा आवाज कसा होतो, कडम कडकड कडम. थेंबाभोवती जलात उठती तरंग थरथर तरंग, नाचू लागले अंगण सारे आनंदाचे तरंग. तर या ठिकाणी पाऊस पडल्यानंतर जे पाणी साचतं ना त्यावेळेस त्या पाण्यामध्ये दुसरे थेंब पडतात आणि पावसाचे साचलेल्या पाण्यात जे पावसाचे थेंब पडतात त्यावेळेस तरंग उठतात. तरंग म्हणजे छोटी लाट, ठीक आहे, तुम्ही बघितली असेल समुद्रात किंवा एखाद्या नदीमध्ये वगैरे छोटे छोटे असे वाऱ्याने किंवा पाण्याच्या हालचालीमुळे असे तरंग उठतात, ते तरंग. तर पावसात खाली जे जमिनीवर पाणी साचलं असतं पावसामुळे त्याच्यावरती दुसरे पाण्याचे थेंब पडतात, त्याच्यामुळे तरंग उठतात आणि ते तरंग थरथर तरंग उठते, नाचू लागले अंगण सारे. आणि ते तरंग उठल्यामुळे थोडा वेळ सगळं अंगणच नाचतंय असा भास होतो आणि ते तरंग आनंदाचे तरंग असतात असं कवीला या ठिकाणी म्हणायचे आहे.
पाऊस धारा मध्येच वारा पान पान सळसळून, धरतीच्या रंधारंधातून संगीत आले जुळून. या ठिकाणी कवीला असं म्हणायचं आहे की पाऊस येत असताना, पाऊस धारा येत असताना मध्येच वारा येतो आणि त्यामुळे झाडाचे पान सळसळ करू लागते. झाडाचे पानं सळसळ करतात आणि ह्या पावसाच्या सुंदर अशा वातावरणात धरतीच्या रंधारंधातून संगीत हे जुळून येते. रंधारंधातून म्हणजे छिद्रातून, धरतीच्या कानाकोपऱ्यातून संगीत हे जुळून आले आहे पावसाच्या ह्या सुंदर वातावरणात, असं या ठिकाणी कवितेत म्हणायचे आहे. तर पडघम वरती टिपरी पडली या कवितेचे लेखक आहे राजा ढाले. तर पावसाचे अप्रतिम असे वर्णन त्यांनी या कवितेतून केलेलं आहे. जर तुम्हाला ही कविता समजली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.